फुलं आणायला जाता जाता इथंच फुलं सापडली, हीच घेते. आज पहिला दिवस असल्यामुळे ना लव जवळच भेटली फुलं, नाहीतर इथं आज ना पहिला दिवस असल्यामुळे ना जवळच फुलं भेटली, नाहीतर येता जाता माणसं घेऊन जातात फुलं.
हाय.
आणले का? Very good.
हा गोवा आहे मस्त.
ठेवा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा कलर आहे हिरवा. तर हिरवी साडी असं घातले. तर काही काही साड्यांचे कलर घरात आहेत, काही काही नाही, पण ज्या साड्यांचे कलर आहेत ते तर सई परी मला घालायलाच लावते. संध्याकाळीच सांगून ठेवतात की आई आज कलर हे आहे आणि ते आहे. तर सकाळ सकाळी काम माझं सईने एक हलकं केलेलं आहे. जसं की बघा तरवड्याचे फुलं वाटत काय काय ठिकाणी ना तरवड्याचे पानांचे हार करतात. जसं की बघा वळसंगच्या भागात जत तालुक्यामध्ये तरवड्याचे फुलं नाही तर तरवड्याचे पानाचा हार करतात. तर बऱ्याच ठिकाणी बरंच अशी पद्धती आहे. तर आमच्याकडे तरी हेच आहे बघा फुलांचे माळा. तर मी पण सेम असं आई जसं गुंफून करतात ना सेम तसंच माझ्या सोलापूरला म्हणजे माहेरी असंच आम्ही फुलांचा हार करते. तर प्रत्येकाचं काम चालू आहे. आणखी स्वयंपाक पाणी काहीच नाही, चहा एवढा घेतलाय आणि ह्यांना घेऊन जा म्हटलं सईला. दरवेळेस सई परी दोघी सायकलला जातात, पण ह्या वर्षी कसं झालंय पाऊस भरपूर आहे, रस्त्याच्या कडेने जे डबरं असतात ना छोटे छोटे, त्यात भरपूर असं पाणी साचलंय. रिस्क नकोच म्हटलं, तुम्ही जा सोबत. तर प्रत्येकाचं वेगवेगळं काम चालू आहे बघा. तिथं परुबाई रांगोळी काढते, इथं सईबाई फुलांचे हार करायला मदत करते. तर कशा पद्धतीने करते ते आई दाखवते. आणि मला पण दिवाबत्ती करायची आहे, तर आधी रांगोळी काढायचं होऊ दे म्हटलं. आणि अंगणात सईनं रांगोळी काढले, तर देवापुढं पूर्ण काढले, तर नंबरप्रमाणे देते, त्यामुळे दोघींचे पण भांडणं होत नाहीत. आणि त्या रांजणीला तुम्ही दोऱ्याने करत होता ना आई? <coughs> दोऱ्याने करत होता का असंच करत होता तुमच्या लहानपणी?
म्हणे असं
सेम असंच ना? मग तुम्ही ते दोऱ्याने करत होता किंवा आई?
इथं फुलं थोडी होती म्हणतो ना दोऱ्यान करतो.
फुलं थोडी होती म्हणून करत होता वय?
असं बी करायचं आणि असे गुपित माळा करायची, फुलं लय असायची.
हा. अरे गोपीत माळाला फुलं लय लागते ती.
गुपित माळा अशी अशी करून अशी करून अशी करून गुपित लय
हे असं लय लय दाट लय दाट होते आई.
काही पण येते मला,
मग हे मग एवढे फुलं
लय जाड होते, लय जाड होते,
मला ही पण येते, ती पण येते, दोऱ्याची पण येते.
कुठनं आणायचे? गुपित माहिती आहे का तुला?
लय जाड होते गुपित माळा.
आ
अस असा त्याचा होतो गुप्पा.
जाड होते व
आजी मला पण येते की मी बनवते.
काय बनवते
गुपित माळ सईला येते म्हणते सोनूला.
गुपित
मागच्या वेळी
<coughs> इथं बघा.
लय लय लांब जायचं मावशीच्या मळ्यापर्यंत.
हा
तिथं आपण गेलतो का नाही तिथं तिथपर्यंत त्या वड्यात जाय.
हा गेस करा, आमची आई तरुणपणी तरुणपणी म्हणजे सईच्या वयात असताना कसं दिसायच्या.
हम्म, वड्यात जायचं.
वड्यात आणायला वय
हं. माळा करायचा आणि वड्यात जेवायला जायचं.
जेवण घेऊन जात होता काय?
जेवण घेऊन सकाळ सकाळ खायचं.
सई पाच मिनिटात आले की चहा ठेवूस तर.
रात्रीच बांधून ठेवायची भाकरी, रात्रीच भाकरी बांधून ठेवायची.
हा आणि हे बघा परीची रांगोळी चाललं इथं. रात्रीच भाकरी बांधायच्या. आता एवढं कोण जात नाही आई.
आता कोण नाही आता आता तसली मजा नाही.
आता आम्ही कसं केलंय सई परीला, ती म आपली मजा सई परीला यावं म्हणून आपण सगळ्या पद्धती सांगतोय सई परीला.
नाही आमच्या वेळेला होती ते, आता पोरींना कोण सोडणारच नाही.
नाही नाही नाही
असं परिस्थिती झाली आहे तुमची.
होय, आता लहान मुलींना सोडायचं म्हटलं तर खूप डेंजर परिस्थिती झाली आई.
आमच्या वेळेला काय माणस माणसं बी नव्हती असली आणि बेकार काम झालंय आता.
होय की, बाद माणसं प्रवृत्तीचे, मुलींना असं बाहेर पाठवा कुठं असं वाव ठेवलंच नाही आता.
बस झाली.
आजी तुळशीला बास
ए तुळशीला अजून थोडं मोठं लयच लांड होईल.
आणि जरा कर की ह्यातली फुलं, ह्यातली फुलं तोड, ही घेऊ नको, मला पाहिजे ते फुल चढले म्हणून पळत जायचं.
बास म्हण.
जेवण करायचं आणि पान सुपारी खायची. आणि पान कुठनं?
आज पान सुपाऱ्या घेऊन जायचं एका डबी पान सुपारी सगळा झोडण्यात असाय, झोडणा असायचा.
सोनू, हे काय आजीसारखं तुम्हाला एन्जॉय करायला येते ग, तुमचं शॉर्टकट झालं मग ह्यांचं. हा तर असं ना केलं आईनं, माझं एक काम वाचवलं बघा आईनं. तर वरती आम्ही तर ना हुक केलाय, हुकला अडकवलंच, मग दिवाबत्ती करणार बघा छान. परला नेऊया का दवाखान्याला? हे हुक एक बरं केलं बा.
येते मला,
आई पुरले गुपित माळ वय बघ.
ह्यातलं घालायचं, ह्यातलं घालायचं,
हा
मला येते आजी.
चौकंड करायचं म्हणजे ही फुलंच सगळी दिसायची गुच्चा.
लय फुलं लागते ती आई ह्याला.
लय फुलं लय सांगते काय, आम्ही पाठच जायचं.
रांजणीला जाताना रस्त्याला लागते ते, ती तरवडाचीच फुलं आहेत ना मोठे.
असं शॉर्ट कर की.
ह्याच्यामध्ये ऍडजस्ट व्यवस्थित. बागेतलं ना स्वच्छ झाडून घेतलं, कारण काल पाऊस होता भरपूर, असा पाला पाचोळा कचरा का नाही काढला. परत काढायचा सैपरीचा डबा झाल्यानंतर म्हणलं दोडके लागलेत का बघावं. झाडताना मला दिसलं बघा, चुप लय लागले ते आता रे.
आई वर एक आहे, वर वरचा
हो इथं येऊन लपलाय. हा बरोबर आहे. अरे बापरे, ते किती मोठा झालाय दोडका.
तो पिवळा झालाय म्हणून ठेवलाय आम्ही.
नको बियाला रसू दे आता. तर सकाळचे नऊ वाजलेत बघा. सैपरीच्या डब्यासाठी अशी कोबीची भाजी बनवायची आहे आणि आपला दोडका बनवलाय. तर आता लगेच पटकन चपात्या बनवून घेते. हे बघा सकाळची साडी आहे हिरवी आणि देवळात चाललंय मी. परी परी काय गेली नाही शाळेला, परीचं शोल्डर दुखायला लागलंय, तिला थोडंसं न्यायचं दवाखान्याला. अभ्यासाचं लोड घेतलाय बाळाने म्हणून थोडंसं शोल्डर चमकतंय. तर ते किती आणले? तीन सहा ना. हा अबे इथं लॉक लावले वे, परत नाही काय इकडं इथं ठेव, ताम इकडे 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 थांब, इथं ठेव, तोपर्यंत आपण इथं ठेवूया. इथं ठेव. ए लॉक करा पहिला. हम्म हो काय राजगिऱ्याचे लाडू आमचे.
आई
होय वा उषा ताईला हे आणा लावा लाडू फोडूया. बस की सहा पुढे.
आई
हा हम्म काय काय आणलंय फराळ? ठेव रे. बघा, नाही नाही भाजी खायची नाही म्हणा, जास्वंदासारखं आहे बघा की.
हम्म.
भाजी खायची आंबाडीची फुलं पहिल्यांदाच बघितली मी. हे बघा आंबाडीची फुलं पहिल्यांदाच पाहिलेले. आहो त्यांना यायचं नाही.
विचारतोय
हा आहो नाही पांढरे असते ते नाही हो का?
गोंधळ आंबडत
अगं बाई मी पहिल्यांदाच. आंबाडे आहे काय? ही कसले आंबाडे? बे हा होय की आहो पान आहे की इथं. होय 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 व व व व काय आणलंय व हे सगळे बाई काय पान आहे ती होय. सुपारी सुपारी आण नाही सुपारी आणि कात आहे.
ए तुला प्रसाद बाई नाही बाई मला.
देवाला.
आजी खोला. ये ये.
कोण आहे कल्पाई काय?
तुझ्या आजीला खोलाय ना?
होय
नाही तुम्हाला
हा
कल्पाई काय?
येत नाही.
ए ही पत्रवाळी पटली बघा मला आई, असली पत्रवाळी पाहिजे.
हा कुठं आणले हो?
आणि ती कुठली?
पुण्याला.
अहो दुकानात ते पत्रवाळीची नाही का आणल्या म्हणते.
पुण्यानं
लय वास घाल येतोय वा.
ए हे कसं आहे बघा बाबा, अगदी पारंपरिक पद्धतीचा फराळ आहे आजचा. तर आतमध्ये पहिला देवीला नैवेद्य दाखवलाय.
आणि अगोदर अजून
जीवित्वा पूर्ण ब्रह्म उदरवर्ण हे ज्ञानी जय यज्ञ कर्म जय जय रघुवीर समर्थ. खिचडी एक यायची आहे, तर एक ताई आणायला खिचडी, तोपर्यंत आम्ही करतो आता चालू. तर
हे का मावशी ए कोण आहे आज देवाला गेले?
मनीषा ताई आहे, मनीषा ताई. तर जेवण झालं बघा सगळ्यांचं, फराळ एक नंबर असं फराळ झालंय सगळ्यांचं. तर चालले बघा घरी. छान पान सुपारी आणि काय आणले सगळे बाई ते कतली पान मिक्स करून खाऊन जायचं घरी.
कतले पण
मुकवास मुकवास रे म्हणजे मुकवास छान बघू. हम्म छान आहे. मुकवास सुपारी चुना कात मस्तपैकी मसाले पान.
जरा द्या थांब थांब, हे फोडायचं का आता?
हाय का कात हाय का द्या बघू. दुपारचे वाजलेत बरोबर साडेबारा वाजत आले. तर सांगोलला चाललंय आणि पंधरा वीस दिवसाच्या वर झालं गाडी पण आम्ही काढलीच नव्हती आणि गाडी अशी चालू करून ठेवावी लागते. तर महिन्यात एकदा काढायला लागते का हो?
काढावं लागत नाही तसं, पण चा चालू करून ठेवलेली बरं.
चांगलं असतं इंजिनसाठी ना.
हम्म.
तर चला म्हणलं परुबाई पण आहे सोबत, तर सांगोला म्हणजे ननंदबाई देण्या <coughs> ननंदबाईला देण्यासाठी परत आई येणार आहे ना सोलापूरवरून, तिला तिथं जाऊन देण्यापेक्षा जेव्हा मला द्यायला येते ना हळदी कुंकू त्याच वेळेस मी रिटर्न करणार आहे आपल्या इथूनच. आणि ननंदबाईला जाऊन द्यायचं आहे. तर साड्या वगैरे आणायच्या आहे नणंदबाईसाठी, परत माझ्या आईसाठी, वहिनीसाठी अशी साडी आणायची आहे मला. म्हटलं आजच ती पूर्ण तयारी करावी, आणून घ्यावं, कारण की परवा दिवशी येणार आहे आई, रविवारी सुट्टी आहे. म्हटलं परत मला वेळ मिळणार नाही, ह्यांना वेळ मिळणार नाही, गावात जायचं यायचं असतं मंदिरात आणि घरातली पण थोडीफार दगदग होते. आणि तेजू पण चालले, तिला सुट्टी आहे, उद्या तिच्या गावी चालले जतला. तर म्हटलं तिला पण भेटावं, एस टी स्टँडवरती सोडावं, सांगोल्यातच असते. तर तिला कॉलेजवरनं घेऊन थोडीशी म्हणजे खरेदी करताना म्हणजे सोबत तिला मी घेणार आहे. आणि नंतर ती अडीच तीनला एस टी आहे जतची, तिला मग बसून द्यायचं. चला तर मग तेजूकडे गेल्यानंतरच बोलूया. तर पाणी बघा किती आहे पावसाचं, भरपूर असं पाणी. ह्या वर्षी पहिल्या पावसापासून पाऊस आहे बरं का आपल्याकडे, भरपूर असा पाऊस आहे. मका काढणीच्या वेळेस पाऊस आला, बरं झालं मका एक काढली नाही. मका जर काढली असती तर गेल्या वर्षी दिवाळीत भिजली होती तशी गत झाली असती. <laughs> जुने ब्लॉग बघा तुम्ही, टेन्शन देणारे ब्लॉग आहेत गेल्या वर्षीचे. तर त्यावेळेस खूप असं आपलं नुकसान झालेलं. तर ह्यावेळेस आम्ही थांबलोच, पावसाचा अंदाज बघून थांबलो म्हणून बरं पण झालं. आणि तसे माझे होता उपवासाचे दिवस आणि उन्हात जायचं म्हटले खूप अवघड होऊन जातं.
दोन दिवस झाले सलग पाऊस आहे.
दोन दिवस झालं सलग पाऊस आहे. तेजू बघा उभारले तयार होऊन, छान मॅचिंग मॅचिंग गॉगल. हा नंतर मिठी मारू गाडीत बसल्यावर, हा रस्त्यावर जाऊया हायवे वरती आपण. तर डायरेक्ट तेजूला बाहेर यायला सांगितलं होतं, परला कंपनीला आली दीदी.
सोनू आली नाही का?
सोनू शाळेला गेली का? नाही बाई, मी ग्रीन.
काय हे म्हणते.
तेजूला आता भेटते. मगाशी आम्ही हायवे वरती होतो, उतरता येतच नव्हतं, म्हणलं असं यावं. आणि तेजू काय ग्रीन कलर घातली. छान आहेत ना फुलं. तुमची फोटो काढू दोघीची इथे?
काढा की.
हा फोटो काढायचं, फोटो जिथं जाईल तिथे फोटो.
या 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 करूया. काढू दे.
हे राहते ना चष्मा, काय होत नाही असं दे की नको.
दिसतंय.
तर ह्यांचं फोटो विथ व्हिडिओ घेणार आहे दोघींचं, बहिणी बहिणीचं. छान. तर ह्या साडी दुकानात आलोय, तर चला साड्या खरेदी करून घेतो, मग नंतर बोलू. तर त्यांनी पण गाडी पार्क करायला लागले. चला, पसंत पडत असेल तरच घे. काय
चाळीस वाले.
किती घेऊ?
एक, दोन,
आणि हे टॉवेल कितीला आहे?
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अकरा. अजून एक. आणि तीन टॉवेल. हे टॉवेल कितीला आहेत?
हे बघा इतकी झाली आहे खरेदी. तर घरी गेल्यानंतर <laughs> तुम्हाला मी दाखवते खरेदी. तेजू तेजूच्या पसंतीनं घेतलेली आहे साड्या सगळ्या का नाही? तर तेजू पसंत केलेली आहे आणि घेतलेले आहे. जेवढं रेट मला म्हणजे परवडेल तेवढ्या रेटचेच मी साड्या घेतलेल्या आहे. आणि साईपरीला एक दोन हे कॉमन ब्लाऊज एक घेतलेले, ते पण करायचं सगळ्यांशी शेअर का नाही? परू परू तर दुखायचं कमी झालं. <laughs> चला उघडा, चला हाय जागा. तेजू आईस्क्रीम खायचं ना तुला? का आईस्क्रीम हे त्यांना एस टी आयच्या अगोदर आईस्क्रीम घेऊन द्या. तेजू जेवण पण काय नको म्हणते. हा वडापाव का काय तेजस्वी? नाही वडापाव पाहिजे का भेळ काय आईस्क्रीम? ओके काका गाडीत आहेत. आपल्या पण जाऊया म्हणतात काय ग? हा उतराले उतराले. चल गर्दी लय आहे ग सांगोल्यात, गर्दी पण इतकी आहे ना सांगोल्यात, भरपूर अशी गर्दी एवढ्या उन्हात सुद्धा. चला ए गाडी पास करा चला दोघी मिळून. आईस्क्रीमच्या दुकानात इतकी जबरदस्त गर्दी आहे ना, अक्षरशः बाहेर लोक उभा राहिले, त्यामुळे आम्ही थांबलो इथेच एका सावलीत जागी. तर हेच घेऊन येते. गर्दी बघ तेजू किती तिथं. तर तर आईस्क्रीमचं दुकान आहे बघा तिथं, तर गर्दी बघू शकता. चलो तुला आलोय एस टी स्टँडवरती घालायला, तर परला इथंच बसवलं, तर तिला त्या तिथवर बसून येते. गर्दी नाही का पुढं? कुठं थांबते एस टी माहिती आहे तुला जतचे? चला तेजूला सोडलं, एस टीत बसवलं आणि आता निघालोय पुढच्या कामाला. भरपूर असं ऊन आहे आणि मिरची बाजारमध्ये आलोय. तर आपल्या मळ्यातल्या मिरची यायला अजून एक दोन तीन महिने लागते दिवाळीच्या नंतर. तात्पुरतं मसाल्यासाठी ना एक किलो तर मिरची आणि मसाला असं घ्यायला आलेलं आहे. तर चला जाऊन मिरची. हे बघा सांगोलचा बाजार. चलो तर आम्ही नेहमी इथून घेत असतो, जेव्हा जेव्हा आपल्या मळ्यात मिरची नसते त्यावेळेस. काकांचं म्हणणं आहे ही मिरची तिखट आहे, पण किती पाणी मारले बघा, ओली आहे एकदम ओली. एक किलो द्या काका. आणि बेडगी मिरची हे पाव किलो द्या, शंभर रुपये पाव किलो म्हणे. खाट असते ग राणी, लांब सरक. आधीच खोकला आलाय. जेव्हा मसाला करायचा असतो ना एक किलो दोन किलो, तर आम्ही डायरेक्ट असं माप असतं, जेव्हा केव्हा असेल काकांना विचारायचं एक किलोच्या मापाने मिरचीच्या मसाले द्या, तर त्याच पद्धतीने आम्ही घालतो, म्हणजे मोजायची काही गरज नाही. जेव्हा तुम्हाला असं घ्यायचं असेल आणि मसाला करायचा असेल एक किलो दोन किलो, त्यावेळेस जेव्हा आपण दुकानदाराकडे जातो त्यांनाच म्हणायचं की एक किलोच्या म्हणजे मापानं मसाले द्या. जसं की बघा आता मी काकांना सांगितले, त्यांचं तेच देतात किती लागतं आणि किती नाही, यातलं सगळं साहित्य हाय असं वापरायचं, त्यातलं काहीच कमी करायचं नाही ना काका.
हाच प्रमाण वापरायचं.
सगळं मापान दिलं.
हा, थोडं का नाही मसाल्याचं सामान घेतलं आणि ग्रोसरी घ्यायचे. भयानक कमालीची अशी गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. इथंच वाजले तीन, तर घरी जायला किती वाजते देव जाणो. खा तू परी आपली कंटाळून गेली आई बाबा बरोबर फिरून फिरून. गर्दीच गर्दी, बाहेर इतकी गर्दी आहे, आतमध्ये किती गर्दी असेल देव जाणो. भरपूर अशी गर्दी आहे. व्यवस्थित तुला
काय करू
नाही चांगले घ्या की. तर परीसाठी आले सँडल घ्यायला. चांगले आवडली का तुला? ती नको वापरले बाळा तसलं आपण. हा नकोच नकोच परी, ते मला हेच आवडलं, हेच राहू दे.
हे असू दे.
असू दे.
कितीला आहे ते?
शेवटचं काम परीला आता दवाखान्यात दाखवायचं आहे. चार वाजले, चला. तर लहान मुलांचे डॉक्टर आहेत. हो हो, नंबर लावू काय? तर लहानपणी सई परीचे जे डॉक्टर होते ते आता मोठ्यापणी आणले. खूप दिवसांनी आम्ही या डॉक्टरकडे आलोय. चल. सौम्या संदीप बाबर. हा संदीप बाबर. ते ना मला वाटतं एक वर्षाची असताना जी आणली होती ती आता मोठी झाल्यावरच्या दवाखान्यात आणली. डॉक्टर इतके छान ओळखले ना, म्हणजे भारी वाटतं रिस्पॉन्स दिल्यानंतर. इतकं त्यांना म्हणजे असं पेशंट असून देखील इतकी छान माहिती. जसं की बघा तिच्या दाताचं क्लिपा कधी लावायचं आणि तिला काय प्रॉब्लेम झाले.
ते एक बरं.
तर परीसाठी थांब इथंच थांबू परी. <coughs> तर परीसाठी ना दप्तराचं ओझं कमी करायला सांगितलंय आणि तिला एक टेबल खुर्चीवरती अभ्यास करायला सांगितलंय, जेणेकरून तिला जास्तीचा त्रास होणार नाही. बाकीचं असं काही असं प्रॉब्लेम नाही, पण मनातली एक शंका निघून गेली की तिला काय झालं होतं. तर चला, हे गेले मेडिकलमध्ये औषध आणायला, सोबत गेली परी. तर मी थांबते आता इथेच, कारण सांगोल्यावरनं आले बघा. आणि हिमात्याला मी काल बोललो होतं, कारण की त्यांचं डोळ्याचं झालं ऑपरेशन.
कुठं बी असू द्या, काम असू द्या, मी सोडून येते लावाय.
म्हटलं चला त्यांची ओटी भरून घ्यावी. ऑपरेशन झालं का नाही ओटी भरून घ्यावं. तर हिमात्या माझे खूप अशा जवळचे आहेत ना, त्यामुळं तर आपल्या घटाचं त्यांनी दर्शन घेतलं.
ती कसं बी येत नाही तर बघू. जरा खुरपायची होय.
आणि हिमात्यांसाठी तुम्हाला असं दाखवते, छान अशी साडी काढली नेसवण्यासाठी. आणि आजच्या म्हणजे जेव्हा उपवास असतो सगळ्या बायकांचा, तर आम्ही ओटीला फराळीचंच म्हणजे देतो बरं का.
येतोय ग पण ते लावायला पाहिजे काहीतरी. आणि ते आपण तण काढत नाही वर, सारखं चिमटायला लागतंय, सारखं आठ दिवसाला आठ दिवसाला.
तर चला हिमात्याची ओटी भरून घेते. मला पण खरंच खूप कंटाळा आले, पाच वाजले, बरीच अशी आता मला घरची कामं आहेत.
आता मिरच्या लावल्या न्यायलाच नाही मला, काय करायचं सांगा तुम्ही. नेते की काकी तुम्हाला.
पाऊस येतोय आणि खोकला आला.
तर चला काढून घेते सगळं.
ह्या कसं त्याला लावायचं असं
नाही त्याला बी लावते.
पाटावर बसा की. हा, हलकं
पुन्हा बसावं म्हणलं साडी नेसून व
थांबा, हळद कुंकू लावू दे, तुमच्या वटीत घालू दे.
पूर्ण लावा बरं, खाली पडू देऊ नका. हा
मला एक वाटलं व सासू पण भारी म्हणायचं नाही.
जरा सासू लय भारी आहे तुम्हाला, आई सुद्धा एका वेळेस म्हणते.
तस तसं लेकीला वटीत घ्यायच नाही.
असू द्या.
आता मला नेसून दाखवायची साडी.
हा
असं पाया पडायचं.
अंबाबाई नेसली, ओटी भरली, अंबाबाईच्या पाया पडली आजीच्या.
खूपच खेळ तिकडं.
मी ठेवते कुंकवाचं, राहू द्या मात्या. मात्याला ना <laughs> वटी भरली आणि मात्या हौसानं साडी सुद्धा घातल्या. छान दिसा लागलाय मस्त.
ती खवा चांगलं बसते का?
<laughs> तर हे मात्यांना बघा साडी दिसते अशी, तर त्यांना घालून जा म्हटलं.
ती खवा चांगलं पैसे.
देखण्या दिसायला त्या आमच्या आत्या. आता आता लवकर नीट होऊन मळ्यात कामाला या.
होय, आता तिकडे दिसते.
<laughs>
मी म्हणलं गहू नसलं तर घेऊन जा म्हणलं.
गहू आहे घेऊन जावा की असलं न.
ए अश्विनी निघते मी जरा थांबा, पीठ आहे ज्वारीचं घेऊन काय त्यांना त्यांना
परत पीठ
नाही तुम्हाला ज्वारीच पाहिजे. आजचा अखंड दिवस माझा पूर्ण कामात आणि असं पाहुण्या रावळ्यात गेला. खूप छान वाटलं. सणासुदीचा ना हे दिवस खूपच छान असतात. दररोजचं आपलं काम धाम, स्वयंपाक पाणी, जेवण खाणं रोजचं ठरलेलंच आहे. तर हे थोडंसं वेगळं बरं का, नवरात्रनिमित्त एकामेकाच्या घरी जाणे, हळदी कुंकू. तर बघा विमात त्यांचं आयुर्उपचार केलं, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. म्हटलं चला आत्यांना एक साडी वगैरे नेसून पाठवावी. तर एके दिवशी त्यांना फिरायला या म्हणून सांगितलं घरी. त्याच्यानंतर दुसरे आमचे पाहुणे आले, गप्पाटप्पा झाल्या, चहा पाणी वगैरे झालं. जी मी साडी वगैरे खरेदी केलेली होती की त्यांना दाखवलं त्यांची साडी वगैरे कसं आहे, तर त्यांना पण खूप छान अशी साडी आवडली. तर आमच्या <laughs> महिला मंडळाच्या मेन आलेत सगळे बाई, तर त्याही आल्या होत्या. तर सगळे एकदाच चहा पाणी हळदी कुंकू असं झालं आणि संध्याकाळची वेळ होती, ओटी भरून घेतली ताईंची. तर संध्याकाळच्या वेळेस कोणी जरी घरी आलं तर हळदी कुंकू लावायचंच असतं. असंही आम्ही दिवसभर कितीही कितीही वेळा येऊ दे, हळद कुंकू लावल्याशिवाय आम्ही पाठवत नाही. ही एक पद्धत खूप छान आहे बरं का. हे तर फायदा आहे भावकीच्या गावात. बऱ्याच जणांना असं एक म्हणजे गैरसमज झाला की भावकी भावकी म्हणजे काय. भावकी म्हणजे जे आपले चुलत जाऊ, दीर, चुलत सासू सासरे असतात त्याला आम्ही भावकी असे म्हणतो. आल्यापासून भरपूर असे पाहुणे वगैरे आलेले होते, तर त्यांचं पाहुणचार चहा पाणी झाला आणि स्वयंपाक पण करून घेतलं बघा. भाकरी केलं आणि थालीपीठ केली छान गरम गरम असं सगळ्या नाश्त्याला. थालीपीठ दाखवते, थालीपीठ सगळं संपलंय. तिकडं सईपरी खातात गरम गरम. ठीक आहे, मी बघितलंच नाही. होय सोनू, थालीपीठ <laughs> असं थालीपीठ सईपरी तिथं खातायत. ह्यांनी खाल्लं, आईने खाल्लं, आवडलं.
मला तर खूप आवडलं अजून.
अगं दाखवायला तर ठेव की. हे बघा थालीपीठ छान असं गरम गरम कोबीचं केलेले मुलांना गरम गरम म्हटलं, आणि भाकरी आणि अशी भाजी केली.
भात केलाय फक्त, जर करा दूध तापवलंय आणि बरोबर पावणे आठ वाजलेत बघा, इतकी घाई गडबड चालू आहे. निम्मार्ध ठेवलं काढून, निम्मार्ध जे काय सामान होतं सामान होतं, निम्मार्ध आता आल्यानंतर करणार. भागदौड की जिंदगी म्हटल्यासारखं माझं झालेलं आहे आज बघा. सईपरी पण छान तयार झाले आणि माझ्यासाठी मी काहीच बनवलं असं नाही, आता नकोच मला खायला. चला आरतीवरनं आले की नाही मग बाकीचं मी आवरत बसते, जे काय आता कामं पाठीमागचे राहिले ते. आणि चला तिथंच मंदिरातच भेटूया. तर आम्ही गावात चाल होय होय ये म्हटले, होय ये म्हटले की आठ वाजता आरती आहे. आम्ही चाललोय की लकी त्याची गडबड असते. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी जास्तीच्या काय बायका आणि मुलं आले नव्हते, तुम्हाला कारण सांगितले होते. पाऊस पण भरपूर पडत होता आणि दुसरी गोष्ट लाईट ही नव्हती. तर हे बघा आजचा दुसरा दिवस भरपूर असे लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि असे काही खेळ वगैरे घेतले ना तर बघायला पण येतात, दर्शन घ्यायला येतात आणि एक वेगळा म्हणजे उत्साह निर्माण होतो देवीच्या ह्या नऊ दिवसामध्ये. खूप छान असं भक्तिमय वातावरण निर्माण होतं. आणि जरी बारीक जरी पाऊस चालू, आता सध्या पाऊस चालू होता पण वरती असं मंडप आहे ना सल स्लॅबचं, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर हे बघा गावात कसं थोडेसे बायका लेझिम वगैरे खेळायला खूप लाजतात, पण एक पाच सहा बायका तरी बघा मला सोडून तरी तर सगळे लेझिम खेळतात. मला आणखी काही इच्छा झाली नाही, फक्त मी बघून भरभरून आनंद घेत होते. तर सई परी हे खेळत होते. आज परी पण नाही खेळली, थोडंसं तिला दुखत होतं ना, ती माझ्यासोबत बसलेली होती. तर खूप छान असं संगीत आहे ह्या लेझिमचं, पण थोडंसं कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी अजिबात घेतलेला नाही. तर हे बघा किती सुंदर सई, सईचे मैत्रिणी वगैरे सगळेच लेझिम खेळतात आणि बघणारे हे बघा, मी परला म्हणत होते बाई तू खेळ सावकाश सावकाश, पण ती नाहीच बोलली, पण छान तयार वगैरे होऊन आलेले. तर हे बघा छोटीशी मुलगी किती छोटी आहे, ती पण लेझिम खेळायला तिचं पण म्हणजे मन आवरे ना, ती सुद्धा लेझिम खेळते आणि खूप छान असं आरत्या वगैरे करून घेतात. त्याच्यानंतर बघा जे कोणी येताना ज्याला जसं होईल तसं, कोण शेंगदाणा आणते, कोण फरसाणा आणते, आपलं शाबू फरसाणा बरं का, कोण शेंगदाण्याचे लाडू आणते, कोण साखर आणते, कोण खडी साखर आणते, ज्याच्या ज्याच्या कृतीनुसार कोण केळी आणते. तर असं प्रसाद वाटायला आणतात. आरती झाल्यानंतर आम्ही काय करतो, ते सगळं प्रसाद एका पाटीत किंवा परातीत साचवतो आणि आरती झाली की मग आम्ही सगळ्यांना हे प्रसाद वाटतो आणि प्रसाद खाऊन आपलं आपापल्या घरी जातो. तर असं आमच्याकडचं तर नऊ दिवसाचे दिवस कसे निघून जातात हे सुद्धा आम्हाला अजिबात कळत नाही.